आत्ताच एक अतिशय महत्त्वाची बातमी हाती येते सुरुवातीला, ती म्हणजे दिल्लीहून मुख्यमंत्री आणि राज्यातले मंत्री परतल्यानंतर तातडीनं राज्य कॅबिनेटची एक तातडीची बैठक घेण्यात आली आणि 10:30 वाजता ही बैठक होणार आहे. रश्मी पुराणिक आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रश्मी, काय एकदम तातडीची कॅबिनेट?
मिलिंद, आपण पाहतो आहे की कर्जमुक्तीच्या मागणीवरनं गेले अनेक दिवस जेव्हापासून अधिवेशन सुरू झालंय तेव्हा कामकाज झालेलं नाहीये. सत्तेत असलेल्या शिवसेने देखील मागणी केली की कर्जमुक्ती व्हावी. आज अपेक्षा होती की दिल्लीत गेल्यावर एक ठोस भूमिका कुठली तरी येईल, कारण ही शिवसेनेचीच मागणी होती की उद्या किमान बजेटमध्ये राज्याचा किती हिस्सा असणार आहे आणि कर्जमुक्तीबाबत काय भूमिका आहे हे सरकारने स्पष्ट करावं. पण आपण पाहतोय की फक्त 20 मिनिटात बैठका झाल्या दिल्लीमधून आणि कोणतंही ठोस आश्वासन मिळालेलं नाहीये. त्यामुळे आल्यामुळे नेमकी बैठकीत काय झालंय हे मंत्र्यांना सांगण्यात येईल. उद्या नेमकी कोणती भूमिका घ्यायची ह्यावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. कारण आपण पाहतोय की या दिल्ली बैठकी आधी देखील अध्यक्ष असतील, सभापती असतील, दोन्ही पक्षाचे विरोधी पक्षनेते असतील, ह्यांना माहिती देण्यात आली होती आणि त्यांनी देखील सांगितलं होतं की सरकार आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर आम्ही आमची भूमिका ठेवू. त्यामुळे सर्वच बाजूने कुठेतरी सरकार देखील कोंडीत आहे. त्यामुळे सरकारला आपली भूमिका देखील स्पष्ट करावी लागेल आणि उद्या बजेट मांडता आलं नाही तर कुठेतरी ती नामुष्की देखील येईल. ह्या सर्व पार्श्वभूमीवर या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे की आता नेमकी मुख्यमंत्री ह्या पेचातनं मार्ग कसा काढणार आहेत. दिल्लीवरनं आल्यावर वर्षास्थानी ही बैठक होणं अपेक्षित आहे. मिलिंद?
रश्मी, एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो खरं तर ह्या कॅबिनेटची बैठक आहे म्हटल्यानंतर लगेच जाते, म्हणजे जाताना तरी शिवसेनेचे मंत्री मुख्यमंत्र्यांबरोबर गेले होते, कॅबिनेट बैठकीला येणार आहेत का शिवसेनेचे मंत्री?
नक्कीच, कारण आपण पाहतोय की स्वतः जे मंत्री आहेत ते मान्य करतात की ते राज्य सरकारमध्ये आहेत, त्यामुळे त्यांना जी कर्तव्य आहेत, जे जबाबदाऱ्या आहेत त्या पार पाडाव्याच लागणार आहेत. अगदी उद्या बजेट आहे आणि अर्थ राज्यमंत्री हे दीपक केसरकर आहेत, विधान परिषदेमध्ये तेच हे बजेट मांडणार आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या मंत्र्यांना ह्या गोष्टीची कल्पना आहे की मंत्री म्हणून जे कर्तव्य ते करावंच लागणार आहे आणि अर्थात कॅबिनेटमध्ये जे होईल त्याचा रिपोर्ट हा मातोश्रीवर देखील त्यांना द्यावाच लागेल. त्यामुळे या बैठकीला शिवसेनेचे मंत्री देखील उपस्थित राहण्याची शक्यता तेवढीच आहे, कारण ते देखील स्वतः दिल्लीत जाऊन आले आहेत ह्या संपूर्ण बैठकांमध्ये.
रश्मी, तुर्तास धन्यवाद. मात्र या कॅबिनेटच्या बैठकीनंतर काय निर्णय होतात याकडे लक्ष ठेवून राहा, मी तुझ्याकडनं वेळोवेळी माहिती घेत राहू. दरम्यान दिल्लीमध्ये भेटल्यानंतर संबंधित सर्व पदाधिकाऱ्यांना, मंत्र्यांना अवघ्या 20 मिनिटात खरं तर बोळवण करण्यात आली महाराष्ट्राच्या शिष्टमंडळाची आणि कर्जमाफीचं ठोस आश्वासन न घेताच मुख्यमंत्री आणि शिवसेनेच्या मंत्र्यांना म्हणजे कॅबिनेट मंत्र्यांना परतावं लागलं. कर्जमाफीच्या बद्दल केंद्र सरकार सकारात्मक आहे अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
मुख्यमंत्री काय म्हणालेत पाहूयात.
महाराष्ट्र में जो 1 करोड़ 8 लाख किसान है, इन्होंने 1,05,000 करोड़ रुपए का कर्जा लिया है. इनमें से करीब 31 लाख किसान ऐसे हैं कि जिनका कर्जा ओवरड्यू हुआ है और कर्जा ओवरड्यू होने से इंस्टीट्यूशनल क्रेडिट सिस्टम से वो बाहर निकल जाएंगे, इस प्रकार की परिस्थिति तैयार हुई है, जिससे एक बड़ा संकट उनके ऊपर आज निर्माण हुआ है. और करीब इनके ऊपर जो कर्जा है वो 30,500 करोड़ रुपए का ये कर्जा है. हमने उनसे निवेदन किया कि केंद्र सरकार कोई ऐसी स्कीम तैयार करे कि जिस स्कीम के तहत ये जो इंस्टीट्यूशनल क्रेडिट सिस्टम से किसान बाहर हो रहा है, उसके कर्जे को हम लोग माफ करके, उस कर्जे को समाप्त करके, उसमें कोई ना कोई स्कीम लाकर हम लोग उसको इंस्टीट्यूशनल क्रेडिट सिस्टम में वापस लाए. माननीय जेटली जी ने हमारी बात को अच्छे तरीके से सुना. उन्होंने ये कहा कि निश्चित रूप से देश के किसानों के पीछे सरकार खड़ी है और आगे भी खड़ा होना चाहती है और इसलिए उन्होंने हमको आश्वस्त किया है कि केंद्र सरकार कोई ना कोई इसके ऊपर सकारात्मक विचार करेगी और कोई ना कोई योजना के तहत किस प्रकार से राज्य सरकार के साथ मिलकर हम किसानों को इंस्टीट्यूशनल क्रेडिट सिस्टम में वापस ला पाए, इसके लिए कोई ना कोई योजना तैयार की जाए.
तेव्हा मुख्यमंत्र्यांनी आपल्या परीने हे स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला की केंद्र सरकार सुद्धा कसं सकारात्मक आहे कर्जमाफीच्या संदर्भात. मात्र केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांच्यासोबतच्या या 20 मिनिटांच्या बैठकीनंतर शिवसेनेच्या मंत्र्यांनी काय म्हटलंय तेही पाहूयात.
बैठक झाली त्याच्याबद्दल समाधानी आहात का? निर्णय होऊ शकतो?
विषय समाधानापेक्षा आता जे काय घडलेलं आहे ही संपूर्ण भूमिका आम्ही आदरणीय उद्धवजींपुढे मांडू. <clears throat> त्या संदर्भातली आमची भूमिका आम्ही त्या बाबतीत उद्या सभागृहामध्ये आमच्या त्या पुढे जाऊ. कारण समाधानापेक्षा केंद्र सरकारने एवढंच सांगितलं की या संदर्भातली योजना आम्हाला करायची आहे तर सर्व राज्यांचा विचार करावा लागेल. त्यामुळे आत्ता लगेच सांगण्यासाठी नाही, पण ते विचार नक्की करतात अशा प्रकारची त्यांची जी सकारात्मक भूमिका आहे ती नक्की काय आहे त्याच्या संदर्भात आम्ही माननीय उद्धवजींशी चर्चा करून पुढे निर्णय घेऊ.
महाराष्ट्रामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये 16,000पेक्षा जास्तीच्या आत्महत्या झाल्यात. दरवर्षी 3,000पेक्षा जास्ती आत्महत्या होतात आणि त्यामुळे महाराष्ट्रातली जनता, शेतकरी केंद्र सरकारकडे आशेने पाहतोय आणि त्यामुळे निश्चितपणे आत्महत्येचं सत्र थांबवायचं असेल, शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल, जी उद्धव ठाकरे साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची, आणि म्हणून यासाठी केंद्र सरकारचा मोठा हातभार लागणार आहे. अशा प्रकारची मागणी केल्यानंतर त्यांनी देखील आश्वस्त केलं आहे की राज्य सरकारच्या बरोबर आणि शेतकऱ्यांच्या बरोबर केंद्र सरकार आहे.
पण सर, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची डेडलाईन दिसत नाहीये आणि शिवसेनेने इशारा दिला होता की बजेट मांडू देणार नाहीये, तर बजेटचं काय होणार?
नाही बघा, या बाबतीमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब जी भूमिका घेतील ती निश्चितपणे ह्या सगळ्या जो काय आज या बैठकीचा इतिवृत्त जो आहे तो उद्धव ठाकरे साहेबांच्या आम्ही कानावर घालू आणि उद्धव ठाकरे साहेब जी भूमिका घेतील ती शिवसेनेची भूमिका आणि आमची भूमिका असेल.